आवाज. आवाज कमी कर. जय गजानन माऊली, या जेवायला. गौरव दादा नमस्कार. जय गजानन माऊली. गणगण गणात बोते. झालंय का जेवण दादा? गौरव दादा, जेवण झालं का तुमचं? स्वागत आहे लाईव्हमध्ये. कमेंट करा. ज्यांची जे वरून पाहत आहेत त्यांनी कमेंट करा. चालू आहे. अरे बापरे, बरं बरं. काय आहे मेनू? जेवणाचा मेनू काय आहे हो गौरव दादा? लई दिवसानं आले, कुठं गेले होते तुम्ही? लाईव्हले आले नाही, लई दिवस झाले.
मम्मीकडे होती तर फटाफट चालू राहील.
भेंडीची भाजी, वा वा, मस्त मस्त. पांडुरंग दादाच्या नावानं चांग भलं. पांडुरंग दादा कुठे हरपले होते एवढ्या दिवसाचे? पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. हाय दादा, झालं का जेवण तुमचं? नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. जेवण झालं का? पांडुरंग दादाच्या नावानं चांग भलं. जेवली का नाही? हाव हाव, मग झालं जेवण. तुमचं झालं का पांडुरंग दादा जेवण? झालं? तू जेवला? अरे जेवण मग. पांडुरंग दादा, एक नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. मला लाईक दिसत नाही आहे, सगळ्यांनी लाईक करा. आता एक दिसली, लवकर लवकर लाईक करा. धन्यवाद पांडुरंग दादा लाईक डन केल्याबद्दल. फर्स्ट नंबर आज आज फर्स्ट क्रमांकावर तुम्ही लाईक केलेली आहे.
लाईक डन करा पटापट पटापट. कमेंट करा रे. झोपले काय सगळेजण आज? काही समजाले मार्ग नाही काय? झोपले काय रे बापू हो? झोपले काय? झोप लागली का तुम्हाला? मी दुसऱ्या गावी आहे. कुठं आहे बाप्पा? जय हरी सुरेश दादा, जय हरी जय हरी. स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हवरती. झाले का जेवण वगैरे? हळद आहे. मग डान्स चालू आहे का हो माय? पांडुरंग दादा डान्स चालू आहे डान्स. ढिंचाक ढिंचाक. मला बघून घालात हस्ती ते गाणं. अशी दीड कांड्यावर आली, अशी दीड कांड्यावर आली, माझ्या जीवाची पर्वा न झाली, कमाल सिटा घेऊन आता काय गाणं आहे बाई. डान्स करा मग पांडुरंग दादा. हळदच्या कार्यक्रममध्ये डान्स करा डान्स. या रे बा, पटापट पटापट कमेंट करा. वरती बत्तीस जण पाहू नका नुसतं टकमक टकमक कमेंट बी करा आणि लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्याने सब करा, व्हिडिओ बघा. हळदीचा कार्यक्रम आहे. हाव ना, तेच म्हटलं ना मग. हळदीच्या कार्यक्रमामध्ये डीजे वगैरे असेल ना. हो हम्म, बरोबर आहे ना. दादू दार उघड तिकडचं. दादू दार उघड तिकडचं. ताई मला कापड दुकान टाकायचे आहे. मला कापड कुठे मिळेल होलसेल सांगा. आम्ही अमरावतीतून आणत असतो हो दादा. अमरावती, नागपूर, जळगाव, खानदेश. तुम्ही कोण्या गावचे आहे? तुम्हाला कुठून जवळ पडते मार्केट? तिथून आणू शकता तुम्ही. बाकी लोक कुठे गेले काय माहिती. हो ना, काय गेले कीर्तन ऐकायले काय माहिती. किती वेळची लाईव्ह चालू झाली पण बाकीचे लोक काय कीर्तन ऐकायला गेले काय माहिती आज.
लाईक बी नाही करू राहिले, एकच लाईक आहे फक्त. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती लाईक करायचा. एकोणचाळीस जण दिसून राहिले लाईव्हले आणि लाईक नाही करू राहिले, काही नाही. काय प्रॉब्लेम आहे असा? एकेचाळीस जण वरती आहे, टकमक पाहू राहिले, कमेंट नाही, लाईक नाही, काय नाही. लाईक तर हो ना, एकच आहे ना, तेच तर म्हणून राहिली मी. लाईक एक, लाईक तर एकच आहे फक्त. लाईक कुठं गेले? लाईक कोण नाही करू राहिले? लाईक करत चला सगळ्यांनी, स्क्रीनला डबल टच करा. ये मारा आयुष किंग. हाय दादा, नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालंय का जेवण वगैरे? काय ताई बोला ना. प्रवीण दादा नमस्कार दादा. अहिल्यानगर मग तिकडं तिकडंच असेल ना हो होलसेल दुकान तर लय असतील हो ज्ञानेश्वर दादा आहे, सॉरी, होलसेल मार्केट तर लय असेल तिकडं. आता आमच्या इकडच्या मार्केट तुम्हाला थोडी माहिती आहे. तीन पण माझी आहे. हो का? बाकीचे काऊन नाही करू राहिले मग? प्रवीण दादा लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. बाकीच्या ना काय उपास आहे का काय माहिती? लाईक न करायचा उपास धरला का काय माहिती? ताई आम्ही रोज करतो लाईक. हाव ना, बाकीचे नाही करत ना. केलं बाप्पा, thank you Bappa. Like केलं आहे, thank you बाप्पा. बालासाहेब दादा लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. बाकीच्यांनी बिन आईक लाईक डन करा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. अरे रे रे बालासाहेब दादा काहून असं करून राहिले बाप्पा? अरे रे रे काहून पाठवून राहिली? बरं आता नवरदेवाला हळद लागते की काय? हाय तुषार दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालंय का जेवण वगैरे? लाईव्हला लाईक डन, चॅनलला जे न्यू आहे त्यांना दाखव रे मोबाईल.
नाही.
ते दार उघड म्हणून राहिले मग तुला. हे
हे कोणतं मंदिर आहे मम्मी?
ऊन लय आहे हो, आमच्या इकडे ऊन लय आहे.
कोणतं मंदिर? हे कोणतं मंदिर आहे?
म्हणले मी ते दार उघडतो.
हा नाही.
ऊन लय आहे बाप्पा ऊन.
कमल सिट्टा. युवराज माय, बोला माय, बोला व माय, बोला बोला बोला. बरं, ओके, बाय, शुभरात्री, गुड नाईट. ओके ओके ताई, जेवण झा केलं का तुम्ही? हाव हाव सारिका ताई, झालं हो माय आमचं जेवण. बाकीच्यांचं जेवण झाले असेल तर लाईव्हला लाईक करा पटकन. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा, व्हिडिओ बघा. जांभळी आली माय. जांभळीचं नाव काढू नका. जांभळीचं नाव काढलं की मला खरंच जांभळी येते. जांभळीचं नाव नका काढू, खरंच जांभळी येते. आमच्या गावात कीर्तन चालू आहे ना. कीर्तन ऐकायला जातो ना आता मी. लाईव्ह बंद करतो आणि कीर्तनच ऐकायला जातो आता. चाल रे, आपल्याला कीर्तन ऐकायला जायचं आहे ना. चालतं ना तू? चाल ना.
नाही म्हटलं ना.
काहून? तुम्हाला माहिती आहे का? काय तुम्हाला माहिती आहे का? बोल बोलाची म्हणजे काय म्हणून राहिले, काही समजून नाही राहिलं मला. दादा गेले का माय प्याले? नाही हो माय. माणिक दादा, जेवण झालं का माय तुमचं? माणिक दादा, स्वागत आहे हो माय लाईवले. माणिक दादा, तुम्ही चॅनलचं नाव काहून चेंज केलं बरं? तुमचं तुमचं नाव टाकलेलं होतं ते का चेंज केलं तुम्ही? लाईक डन करत चला. ताई, तुम्ही कोणत्या गावाला राहता? मी अकोला सारिका ताई, अकोला, विदर्भ, महाराष्ट्रामध्ये राहते. होय, जांभळ्या येऊ राहिल्या मला, झोपाची येऊ राहिली. आम्ही पण तर अकोला राहतो. मग कुठं राहते अकोल्याले? अकोला कुठं राहते मा? माझ्या पोरीनं केलं नाव चेंज माय. अरे देवा, हट माय. माणिक दादा, काऊन करतो व माय? श्वेता पवार टाकून दिलं. हट माय. मोठी उमरी, मोठी उमरीत कुठं राहता हो माय? सारिका ताई, तुम्ही ताई आहे की दादा आहे मला सांगा. आणि मोठी उमरीत कुठं राहता सांगा.
बोला पटापट पटापट कमेंट करत चला सगळ्यांनी स्क्रीनला डबल टॅप करून. लाईव्हला लाईक करा, चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा रे पोरांनो पोरींनो. विनायक, मी नसतं जात. तुमचं जेवण झालं का? काय भाजी खाल्ली तुम्ही? आज हरभऱ्याची भाजी खाल्ली, हरभरा चना मसाला. तुमच्या दोघांनी जेवण झालं का? झालं झालं विनायक दादा. तुमचे झाले का जेवण? दादा कुठे गेलं ग माय? जेवायला गेलं का? हा, जेवण चालू आहे त्याचं. काय चाललंय अजून? काय नाही, लाईव्ह बोलत आहे साई. जय भीम, गुड नाईट. बोला दादा, जय भीम दादा. लाईव्हला लाईक करायला विसरू नका रे. विरल दादा हाय. कुठं गेले मोठ्या उमरीवाले? अरे पत्ता सांगा ना, कुठं राहता तर येत नाही ना तुमच्या घरी. मोठ्या उमरीवाल्या ताई आहे की दादा आहे, कुठं गेले? पत्ता सांगा फक्त कुठं राहता म्हणून तुम्ही मोठ्या उमरीत. जेवण झाल्यावर लाल लाल डोळे का होते माय दादाचे? काय माहिती माय, काय जेवायच्या अगोदर अर्धा पॅक मारून येते काय चोरून चोरून, काय माहिती माय. वजन किती आहे तुमचं? तीनशे पाच किलो. सकाळी एक किलो वजन वाढीन अजून, तीनशे सहा होणार. माणिक दादा काय झालं हो माय, हसाले? खोटं. अरे खरंच ना बाबा, खोटं कधी बोलत नाही, खरं कधी सांगत नाही, असं आहे माझं. लाईक करा पटपट पटपट, लवकर लवकर. इतक्या वेळचे सातच लाईक आहे. हॅलो ओ my, काली म्हैस आली. हॅलो हॅलो, नमस्कार. लाईक डन करत चला रे सगळ्यांनी, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
खरं किती आहे ते सांगा. मी वजन नसतो मोजत दादा. जेवण झालं का शुभांगी ताई? झालं झालं. KIA like, thank you. Asaram Patil, good evening, good evening, good evening. Like done करायला विसरू नका. दादाला काय खायला दिले मायास? जेवले ते सट फुगले. Like done, thank you Pawan दादा. लाईक करा पटकन. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. दादा भांडला आहे माय, तुला येत नाही लाईव्हला. हा दादा भांडला आहे माय तुला, माय तुला येत नाही लाईव्हला. नका येऊ देऊ. आसाराम दादा, अरे रे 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 रे. लाईक डन करा बा पटपट पटपट. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी, चॅनलला जे न्यू आहे त्यांनी. चेष्टा नाही हो, वजन किती आहे सांगत नाही बरीच माणसं. वजन कशाला सांगायचं बरं? वजन काय काय करता वजनचं तुम्ही? वजन सांगून सांगा बरं काय करता तुम्ही वजनाचं? आम्ही काही दर महिन्याले पंधरा दिवसाले वजन मोजत नाही. आता मला झाले किती वर्ष मी वजन नशीन मोजलं, मग काय सांगू तुम्हाला आता? भांडे घास जरा, नाही तर सासूच नाही मले, काय हाकलणार ती मले. ताई जेवण झालं का आणि काय भाजी खाल्ली हो? जेवण झालं माझं, चना मसाल्याची भाजी खाल्ली आज हरभऱ्याची. केले लाईक सहा नंबर. मा माझ्यानं डबल लाईक होत नाही. बरं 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 बरं. फिटनेस सर, बरं बरं. मला काही करायचं नाही बा, मला काही घ्यायचं नाही औषध घेऊ कोणा वजन कमी करायची नाही. काही वजन कमी होत नाही. किती औषध घेतली तरी होत नाही वजन कमी, उलट वाढते पण कमी होत नाही. नऊ नऊ दहा दहा हजाराचे औषध आहे आणि त्यानं एवढासा बी फरक नाही पडत. योगा, हा योगा कर लागते. मी योगा जिवार येते माया करणं. माझ्या जिवार येते ना योगा करणं. झोपेतून उठणंच तर जिवार येते सकाळी सकाळी.
तुम्ही खूप कडक स्वभावाचे आहे, भीती वाटते तुमची. आ काऊन? व्यायाम करा फक्त म्हणून वजन. दुकानी आईस्क्रीम खायला जातेस माय तू? हो, फक्त दुकानात आईस्क्रीम खायला जातो माणिक दादा मी. बरोबर आहे, दुकानात फक्त आईस्क्रीम खायसाठी जातो. आता बी गेलतो आम्ही लस्सी खायला. काय रे बाबू? बाबू रे शिवांश, लस्सी कशी होती? लस्सी लच्छी.
आ.
लाईक डन करा बरं. कोणी काही बोलून नाही राहिलं, जाऊ द्या, मी लाईव्ह बंद करून टाकतो आता. काय कोणी बोलून नाही राहिलं ना, काही नाही काही नाही काही नाही. लय स्लो चालू आहे एकदम. तुम्ही जॉब करता का? नाही, जॉब नाही करत मी. वजन वजन गेलं खड्ड्यात. ओके. तुमचे भाऊ कुठे गेले आज? आहेत ना, अटीच आहेत. दादा रुसलाय काय माय? वाकू वाकू बघायलीस माय तू. नाही ना बाप्पा. तुमचं गाव कुठलं? माझं गाव अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. लाईक नाही करत नन, काही नाही काही नाही काही नाही. अकराच्या पुढे लाईक पाडा लवकर लवकर. स्क्रीनले डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. लाईक आणि सबस्क्राईब केलं होत आहे. Thank you thank you दादा. भाऊ रुसल्या आज? नाही ना हो बाप्पा. माणिक दादा कशाले रुसन? अकोल्यात कुठे आहे? अकोला नाही, तेल्हारा. अकोला जिल्हा आहे आमचा, तेल्हारा तालुका आहे, तेल्हाऱ्यात राहतो आम्ही.
वाईट कमेंट वाईट कमेंटकडे लक्ष देऊ नका तुम्ही. नाही देत नाही मी लक्ष त्याच्याकडे, वाईट कमेंटकडे. मग दादाला बोलव की माय. हाव हाव येतात. नमस्कार, बेळगाव कर्नाटकवरून. नमस्कार नमस्कार दा. वरती साठ जण आहे आणि लाईक फक्त अकरा. लाईक काऊन ना करत तुम्ही? एवढे जण आहे ना, साठ जण वरून पाहून राहिले, लाईक काऊन ना करत? लाईक करा बरं लवकर लवकर. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. पट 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 लाईक करा. लाईक डन करा रे पट्टे हो. आज काय नाराज आहे तू वाटतंय बुवा? नाही बा, नाराज काय असू बाप्पा मी. हे कमेंटा नाही काही नाही, काय मग एकटीच बसू काय बडबड करत? विश्वनाथ, हेलो भाभी जी, आप कैसे हो? मैं अच्छी हूँ. आज जेवणाचा बेत काय आहे मग? आज हरभऱ्याची भाजी होती. तुम्ही आज खूप वाटत खुश वाटत नाही आहे ना बाप्पा? काय झालं? कोणी बोलून नाही राहिलं म्हणून. चला, गुड नाईट. अरे, तुम्हालाच जायची घाई झाली म्हणूनच तुम्ही असे म्हणून राहिले मले. तुम्हालाच जायची बाहेर जायची घाई झाली असेल म्हणे. गुड नाईट. बरं बरं तुकाराम दादा, गुड नाईट. लाईक डन करा. ज्यांचं लाईक बाकी असेल त्यांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. पट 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 लाईक करायला विसरू नका सगळ्यांनी.
दोन मिनिटं दुकान
हाय बोल, जेवण झालं का तुमचं?
सू करून ये पहिले होय बाहेर सू सू करून ये जा लवकर.
झालं झालं अमोल दादा जेवण.
मला दोन्ही बोलायला.
सू करून ये पहिले. सू करून ये पहिले.
तुमचे व्हिडिओ खूप सुंदर आहे. Thank you Amol दादा. हाती नाही येणे हत्ती नाही जाणे, हसत जगावे हसत मरावे हे तर माझे गाणे. बरोबर आहे सुहास दादा. हसत राहायचं आणि हसत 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 वागायचं.
बोललं नाही काहीच नाही. ऐकलं नाही तर मग काय नाही. झोपून झालं मोकळं ना.
नाही पण
उद्या नाही मग तुला लसी द्यायला.
मला उद्या नाही पाहिजे.
हा, मग उद्या पेशंट लसी देऊन
नाही, उद्या नाही पाहिजे.
कधीच नेणार नाही मग बोंबल लागलं. शांत बस. ऐक ऐकलं नाही तर मग अजिबात पाहिजे तर काय
गौतमी पाटील हाय, नमस्कार व माय गौतमी पाटील.
चालतं.
झालं का हो माय जेवण वगैरे? गौतमी पाटील स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
हसून झालं
गौतमी पाटील
तू सोडलं.
लाईक डन करा रे बा सगळ्यांनी. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
बस सरका
चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा.
सरका बस सरका बस असं.
व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका कोणीही.
सरका बस म्हणजे कोण ऐकून नाही काय?
जेवण झालं का तुमचं? झालं झालं. काय हो ताई, काय करताय तुम्ही? काहीच नाही करत आहे मी, लाईव्ह घेत आहे. तुम्ही सांगा तुमचं काय चाललंय? लाईक डन करा सगळ्यांनी लवकर लवकर स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. मी दोनच मिनिटात लाईव्ह बंद करते. आता घेणार उद्या दुपारी दोन वाजता लाईव्ह. भाऊ कुठे आहेत? आहेत अटीस.
चाल झोप लवकर. असं पुसते.
मी फोन टाकत नाही.